नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं परत एकदा स्टडी विथ गुरु या आपल्या शैक्षणिक यूट्यूब चॅनलवर. तर एस आर पी एफच्या ग्राउंड संदर्भात किंवा ग्राउंडच्या वेळापत्रकासंदर्भात अपडेट आहे, जे की एस आर पी एफ गट पाच म्हणजेच दौंड या विभागाचं दिनांकनुसार या ठिकाणी ग्राउंड प्रसिद्ध करण्यात आलेलं आहे. तर पाहून घ्या किती विद्यार्थी अर्ज वगैरे केलेत आणि त्यांचं कशा पद्धतीने ग्राउंड होणार आहे. सविस्तर अर्जनुसार त्यांनी ग्राउंडची डेट आखून दिलेली आहे. तर पाहून घ्या, जवळपास चौदा हजार सातशे बासष्ट विद्यार्थी आहेत आणि यांना जे आहे ते व्यवस्थित दिलेलं आहे की कोणत्या दिवशी किती विद्यार्थी बोलवले जातील. तर राहिला प्रश्न लेखीचा, तर लेखीसाठी आपण ऑलरेडी प्रश्नपत्रिका सोडवत आहोत. ज्यांनी ज्यांनी जी केचे प्रश्न बाय केले असतील करून घ्या. जवळपास हजार प्रश्न आहेत, फक्त वीस रुपये प्राईज आहे, जास्त नाही आहे, कारण का खूप गोरगरीब विद्यार्थी आहेत म्हणून एकदम लोवेस्ट प्राईजला आपण चांगलं दर्जेदार मटेरियल अवेलेबल करून दिलेलं आहे. खाली नंबर आहे, त्या ठिकाणी पेड करून स्क्रीनशॉट टाका, पी डी एफ मिळून जाईल. आणि गणिताचे वगैरे सोडवलेले आहेत प्रश्न. तर पाहून घ्या, या ठिकाणी दिनांक एकोणीस तारखेपासून जूनपासून तुमचे ग्राउंड सुरू आहेत. आणि राहिला प्रश्न तुमचा जो ग्राउंड आहे तो शेवटचा जो आहे तो सहा जुलैपर्यंत चालणार आहेत, जे की पाहून घ्या. अशा पद्धतीने सगळे जे आहेत ते तुमचे हॉल तिकीट वगैरे आल्यानंतर तुम्हाला कळून जाईल की नंबर वगैरे काय आहे किंवा कोणत्या दिवशी आहे, सगळं सांगण्यात येतील. तर पहा, या ठिकाणी प्रथम डेला पाचशे, सातशे, नंतर हजार हजार बोलवण्यात आलेले आहेत. तर अशा पद्धतीने हे तुमचं ग्राउंड आहे आणि याच टाईपनं तुमची भरती होणार आहे. बाकी सगळ्या जसे जसे गटाचे येतील ते तसे तसे मी तुम्हाला प्रोव्हाइड करणार आहे. त्यामुळे ज्यांनी ज्यांनी दौंडला अर्ज केलेला आहे त्यांच्यासाठी एक चांगली खबर आहे. व्यवस्थितरित्या ग्राउंडची डेट आलेली आहे, त्यामुळे प्रॅक्टिस वाढवा, लेखीची प्रॅक्टिस जास्तीत जास्त करा, कारण का खूप मोठ्या प्रमाणात अर्ज वगैरे येत आहे, त्यामुळे कॉम्पिटिशनसुद्धा जास्त आहे. त्यामुळे आपण सर्व तयारी व्यवस्थित करून घेणार आहोत. त्यामुळे अवश्य लाईक करा, सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा ज्यांनी ज्यांनी त्या ठिकाणी अर्ज केलेला आहे. तर भेटूया तशाच नवीन अपडेटेड व्हिडिओसोबत. पाहत राहा आवडते यूट्यूब चॅनल. धन्यवाद.